सासूने सुनेचा माज कोणत्या पद्धतीने उतरवला हे या कथेमध्ये आहे, हे तुम्ही नक्की पहा. तृप्तीचे लग्न होऊन काहीच दिवस झाले होते, परंतु तृप्ती नवीन खूप छान वागायची. नंतर तिने तिचे गुण दाखवायला सुरुवात केली. सासूला वाटायचे माझी सून नवीन आहे म्हणून असे वागत असेल, तिला अजून काही गोष्टींची समज नाही. परंतु नंतर सुनबाई अतिच करायला लागल्या, त्यामुळे सासूला तिचा खूपच राग यायला लागला. सासू तिला सांगायची, लग्नानंतर तिच्या मैत्रिणी रोज घरी यायच्या. तिची सासू तिला सांगायची, सुनबाई अगं लग्नानंतर मैत्रिणी अशा घरी आलेल्या चांगल्या नसतात. तृप्ती सासूच्या या विचारांना अगदी जुनाट मानायची. एके दिवशी तिच्या सासूने तिच्या मैत्रिणींना घराबाहेर काढले. रागात तृप्ती तिच्या सासूला तिच्या थोरल्या दिराच्या घरी सोडून आली. तृप्ती घरी आल्यावर जेव्हा समोर बघते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तृप्तीची सासू तिला म्हणाली, सुनबाई मी तुला कितीदा सांगितले आहे ग की रोज रोज तुझ्या मैत्रिणींना घरी बोलावत जाऊ नकोस, हे चांगलं नाही. तृप्ती किचनमध्ये तिच्या मैत्रिणींच्या जेवणाची व्यवस्था करत होती. त्यावेळी तिची सासू तिच्यावर अजूनच रागावली, कारण त्यांना तिच्या मैत्रिणी रोज रोज घरी आलेल्या अजिबात आवडत नव्हत्या. तृप्तीला मात्र त्यांचं बोलणं जरासुद्धा आवडत नव्हतं आणि त्यांच्या या विचारांना ती अगदी जुनाट समजत होती. ती सासूला हळू आवाजात म्हणाली, आई याचा अर्थ काय? मी माझ्या मैत्रिणींना घरी बोलवायचे नाही का? आणि यात चुकीचं काय आहे? ती तिची सासू होती म्हणून तिला त्यांच्याशी वाद घालायचा नव्हता. ती त्यांना आईसारखे मानायची. त्यामुळे तिची सासू पण तिला प्रेमाने समजवत असायची, पण ती तर काही समजून घ्यायला तयारच नसायची. तिची सासू म्हणायची, हे बघ सुनबाई, तुला कसं समजावून सांगू? जर का मी तुला सांगत आहे की मैत्रिणींना बोलू नको तर बोलावत जाऊ नकोस ना. यामागे काहीतरी कारण असेल ना? हे आपल्या कुटुंबात चांगलं समजलं जात नाही. तिच्या सासूने मैत्रिणींना घरी न बोलवण्यावर जोरच दिला होता, पण ती काय त्यांचं बोलणं ऐकून न घेता किचनमधून बाहेर आली. तिने तिच्या मैत्रिणींसाठी कोल्ड्रिंक्स मागवली होती, ती बाहेरच राहिली होती म्हणून तिने ती आणून फ्रीजमध्ये ठेवली. सासूला तृप्तीवर खूप राग यायचा. ती अजिबात त्यांचं बोलणं ऐकूनच घेत नव्हती. तिची सासू किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत असताना तिला काही बोलल्या नाहीत, कारण तिच्या मैत्रिणी घरी यायची वेळ झाली होती. आता बोलून तरी काय फायदा? तृप्ती लवकर लवकर सगळं आवरत होती. तिने जेवण बनवलं, फक्त गोड बनवायचे राहिले होते. तिची सासू चहा घेऊन किचनमधून बाहेर आली, कारण तिचा मूड चांगला नव्हता. पण त्या तिला काही बोलल्या नाहीत. त्यांना मागच्या एका महिन्यात कळून चुकले होते की त्यांची सून त्यांचं बोलणं ऐकणाऱ्यांमधली नाही.
तृप्ती गोडाचा पदार्थ बनवून बाजूला ठेवतच होती की तेवढ्यात दारावरची बेल वाजली. ती पळत किचनमधून बाहेर आली. जाऊन दार उघडले, कारण तिला माहीत होतं की तिच्या मैत्रिणी आल्या असणार. तिने दार उघडलं तशा तिच्या तिन्ही मैत्रिणी हसत हसत घरात आल्या. तिने तिघींना मिठी मारली. तृप्तीची सासू त्यांच्या खोलीत खिडकीतून रागात त्यांच्याकडे बघतच होती. त्यांच्या मनात आले की आता जावं आणि तिच्या मैत्रिणींना घरातून हाकलून द्यावं, पण त्या असं करू शकत नव्हत्या, कारण त्या खूप साध्या सरळ स्वभावाच्या होत्या आणि त्यांना उगाचच तमाशा घालायला आवडत नव्हतं. त्यांनी विचार केला की परत एकदा सुनेला समजावून सांगते. तृप्ती तिच्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळाने ती किचनमध्ये आली आणि त्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवून घेऊन गेली. तिची सासू त्यांच्या खोलीत बसून हे सगळं बघत होती. तृप्ती सारखी सारखी किचनमध्ये येऊन त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जात होती. हे बघून तिच्या सासूला रागच खूप येत होता, परंतु त्या दाखवत नव्हत्या. तिच्या मैत्रिणी सकाळी 11 वाजता त्यांच्या घरी आल्या होत्या, तर त्या संध्याकाळी 7 वाजता आपल्या घरी परत जायला निघाल्या. त्यानंतर तृप्ती खोलीतून बाहेर आली आणि अंगणात फेऱ्या मारत तिच्या आईशी फोनवर बोलायला लागली. तिची सासू खोलीतून बाहेर येऊन तिच्याकडे डोळे मोठे करून बघायला लागली. तरीसुद्धा तृप्ती फोनवरच बोलत राहिली. तिची सासू मात्र फोन ठेवण्याची वाट बघायला लागली. 15 मिनिटांनंतर तिने फोन कट केला. सासूच्या बाजूला येऊन बसली. तिची सासू प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघू लागली. सुनबाई, तुला रात्रीच्या जेवणाची तयारी करायची नाही का? कारण तिची सासू तिथे यायच्या अगोदर किचनमध्ये गेल्या होत्या. बनवलेले सगळे जेवण संपले होते. तिच्या मैत्रिणी जाताना उरलेले जेवण त्यांच्या घरी घेऊन गेल्या होत्या. सासूचे बोलणे ऐकून तृप्ती म्हणाली, आई, मी खूप थकले आहे. मी विजयला फोन करून सांगते की येताना बाहेरूनच जेवणाची पार्सल घेऊन ये. असं म्हणत तिने बाजूला ठेवलेला फोन उचलला आणि नवऱ्याला फोन करायला लागली. तिची सासू डोळे वटारून तिच्याकडे बघू लागली. तिने नवऱ्याला बाहेरून जेवण आणायला सांगितलं आणि फोनवर टाइमपास करत राहिली. तिची सासू हे सर्व काही रागात बघत होती. तिथून सासूबाई पाय आपटतच स्वतःच्या खोलीत निघून गेल्या. त्यांना कळत नव्हतं की सुनेला कसे कंट्रोल करायचे. 3-4 दिवसांनी तृप्तीच्या मैत्रिणी परत तिच्या घरी आल्या, पण यावेळी त्या 5 जणी होत्या. तिच्या सासूला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, कारण तृप्तीने त्यांच्या जेवणाची कुठलीच तयारीही केली नव्हती. आज तिच्या घरी पार्टी होती. तिची प्रत्येक मैत्रीण येताना स्वतःच्या घरून एक एक पदार्थ बनवून घेऊन आल्या. आता तृप्तीला फक्त ते सगळं पदार्थ ताटात वाढायचे होते. तिची सासू दुपारच्या वेळी त्यांच्या खोलीत आराम करत होती. तेवढ्यातच त्यांना बाहेरून बोलण्याचा आवाज आला. ते ऐकून खोली बाहेर आल्या आणि त्यांनी ते बघितले.
तृप्ती सगळ्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत गेली. हे बघून तिची सासू अगदी हैराणच झाली, कारण यावेळी यांना काही माहीतच नव्हतं. त्यांच्या मनात तर येत होतं की आता तिच्या मैत्रिणींच्या समोर जाऊन सुनेचा चांगलाच अपमान करावा, पण नंतर त्यांनी स्वतःवर खूप कंट्रोल केला आणि खोलीत निघून गेल्या. यावेळी तिच्या मैत्रिणी रात्री उशिरा आपापल्या घरी गेल्या. त्या जाण्याच्या अगोदर तृप्तीचा नवरा घरी आला होता. तो पण त्या सगळ्यांसोबत बसून गप्पा मारत होता. त्यामुळे त्यांना घरी जायला खूप उशीर झाला होता. हे बघून त्याची आई दंग झाली. तिच्या मैत्रिणी गेल्यानंतर तृप्ती खोली बाहेर आली. तिचा नवरा टेबलावर बसून जेवत होता, कारण ऑफिसवरून आल्यावर तो पण बायकोच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारायला बसलेला होता. यामुळे आता जेवायला बसला. तृप्तीची सासू त्यांच्या खोलीतून येऊन सुनेच्या खोलीत गेली आणि सुनेला परत समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागली. त्या म्हणाल्या, तृप्ती, मी तुला एकदा सोडून हजार वेळा समजावून सांगितले आहे की असे वागणे सोडून दे. आता जर तुझ्या मैत्रिणी माझ्या घरात परत आल्या तर माझ्यासारखे वाईट दुसरे कोणीच नसेल. यावेळी तिची सासू कठोर शब्दात म्हणाली होती, कारण त्यांना खूपच राग येत होता. कारण हे ऐकून तृप्तीला पण राग आला. तरी पण हळू आवाजात ती म्हणाली, आई, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? त्या माझ्या मैत्रिणी आहेत. त्यांची इच्छा असेल तर त्या रोज रोज माझ्या घरी येऊ शकतात. यावेळी तर मी घरात काहीच बनवले नाही, मग त्यांचा आपल्या घरी येणं तुम्हाला का खटकत आहे? तिची सासू म्हणाली, आता मी तुला समजावून सांगणार नाही, फक्त तुला सांगत आहे की तुझ्या मैत्रिणी मला या घरात परत दिसायला नको. असं म्हणत त्या सुनेच्या खोलीतून बाहेर आल्या. तृप्तीच्या नवऱ्याने त्या दोघींचं काही बोलणं ऐकलं नाही. विजयच्या आईला याबद्दल विजयला काही सांगायचे नव्हते, कारण यामागे पण त्याच्या आईचा खूप मोठा समजूतदारपणा होता. तृप्ती तिच्या खोलीत रागाने लालबुंद झाली होती. तिच्या मनातल्या मनात बडबड करत होती, आईची अशी हिंमत कशी झाली माझ्यावर ओरडण्याची? आता तुम्ही पण बघाच, मी माझ्या मनाला येईल तसंच वागेन. तिने मनाशी पक्के केले होते की इथून पुढे मी सासूचे काहीच ऐकणार नाही. आता सासूला जळवण्यासाठी तृप्ती तिच्या मैत्रिणींना रोजच घरी बोलावू लागली. तिची सासू बिचारी प्रत्येक वेळी तिला समजावून सांगत होती, पण तिने त्यांचं बोलणं कधीच ऐकलं नाही. आता विजय पण त्यांच्यासोबत बसून गप्पा मारायचा. तिच्या मैत्रिणी घरी येणार आहेत हे समजल्यावर विजय पण ऑफिसमधून लवकर घरी यायचा आणि येताना त्यांच्यासाठी खूप खायला घेऊन प्यायला घेऊन यायचा. तिची सासू तिला प्रत्येक वेळी समजावत होती, पण ती काही ऐकत नसल्यामुळे त्या काही करू शकत नव्हत्या. आता तिच्या मैत्रिणी विजयच्या पण मैत्रिणी झाल्या होत्या. कधी कधी तृप्ती आणि विजय तिच्या मैत्रिणींच्या घरी जायचे. तृप्तीच्या घरात खूप मोठी पार्टी होती.
तिच्या 5 मैत्रिणी तिच्या घरी येणार होत्या, पण यावेळी जेवणाची सगळी तयारी तृप्तीला करायची होती. ती सकाळपासून किचनमध्ये घुसून जेवणाची तयारी करत होती. अर्धी तयारी तिने रात्रीच करून ठेवली होती, फक्त जेवण करायचे बाकी होते. एका गॅसवर बिर्याणी शिजत होती तर दुसऱ्या गॅसवर खीर करायला ठेवली होती. तृप्ती मनातल्या मनात विचार करत होती, जर तिच्या सासूने तिची थोडीशी मदत केली असती तर काय झालं असतं. ती तिच्या सासूकडे मदतीची अपेक्षा करत होती आणि दुसरीकडे तिची सासू रागाने लालबुंद झाली होती, कारण त्यांची सून त्यांचं बिलकुलच ऐकत नव्हती. त्यांचं पण त्यामागे काहीतरी कारण असेल ना. तिने फळं कापून किचन कट्ट्यावर ठेवली, ज्यूस फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला. आता ती फक्त तिच्या मैत्रिणींची वाट बघू लागली. ती किचनमधून बाहेर येते तोपर्यंत तिच्या नवऱ्याने दार उघडले होते. हे बघून तृप्ती खुश झाली. ती मनातून खूप आनंदी होती, कारण तिचा नवरा तिच्या मैत्रिणींना घरी बोलावण्यापासून कधी थांबवत नव्हता. तो तिच्या मैत्रिणींना घेऊन खोलीत गेला आणि तृप्ती किचनमध्ये आली. तिचं अजून काही काम बाकी होतं, पण तिने विचार केला की अगोदर फळं आणि ज्यूस नेऊन मैत्रिणींना देऊन ती त्या तिच्या खोलीत निघाली आणि तिचा नवरा तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत बसला होता. तिने ते सगळं नवऱ्याच्या हातात दिलं आणि तिथे न थांबता परत किचनमध्ये आली. आता विजय तिच्या मैत्रिणींना ज्यूस ग्लासमध्ये भरून द्यायला लागला. त्यासुद्धा मजेत गप्पा मारत होत्या. तिची सासू त्यांच्या खोलीतून बाहेर आली आणि त्यांना माहीत होतं की आज घरात पार्टी आहे. आज त्यांनी मनाशी ठरवलंच होतं की आज तिच्या मैत्रिणींसमोर सुनेचा अपमान करायचा. तिच्या मैत्रिणींना जर का लाज वाटली तर त्या परत कधी घरी येणारच नाही. सासूने किचनमध्ये वाकून पाहिलं तर दोघे नवरा बायको टेबलावर जेवणाची तयारी करत होते. तिचा नवरा खोलीतून बाहेर आला, कारण तृप्तीने त्याला आवाज देऊन मदतीसाठी बोलावलं होतं. तेवढ्यातच तृप्तीची एक मैत्रीण उठून बाथरूममध्ये जायला निघाली. तृप्तीची सासू हॉलमध्ये बसून तिची येण्याची वाटच बघत होती. थोड्या वेळात तिची मैत्रीण बाहेर आली आणि तृप्तीच्या खोलीकडे जायला लागली. तिच्या सासूने तिला थांबवलं. ए ऐक, तुला लाज नाही वाटत का गं? बघावं तेव्हा मैत्रिणीच्या घरी पडलेली असते. निघून जा माझ्या घरातून. आता मी तुम्हाला माझ्या घरात एक मिनिटसुद्धा सहन करणार नाही. तृप्तीची सासू तिची मैत्रीण रेवावर भडकली. ती विचित्र नजरेने तिच्या सासूकडे बघत होती. ती त्यांच्या बोलण्याला इग्नोर करून तृप्तीच्या खोलीकडे जायला निघाली आणि तिला बाहेरच्या दाराकडे तिच्या सासूने तिला बाहेरच्या दाराकडे ओढत घेऊन जायला लागल्या. त्यांनी तिला हाताला पकडून घरातून बाहेर काढले. त्यावेळी तृप्ती तिथे आली. तिने बघितले तर तिच्या सासूने तिच्या मैत्रिणीला घरातून बाहेर काढले होते. हे बघून तिला खूप राग आला होता. तिच्या मनात आले की तिच्या सासूला हाताला पकडून घरातून हाकलून द्यावे, पण नंतर तिने काहीतरी विचार केला आणि शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली.
तृप्तीने रेवाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती रागावून तिथून निघूनच गेली. तिने विचार केला होता की तिच्या मैत्रिणींची नंतर समजूत काढेल, पण आता ती तिच्या सासूला तिच्या घरात अजिबात सहन करत नव्हती. तो दिवस खूप विचित्र गेला. तिने तिच्या नवऱ्याला आणि बाकीच्या मैत्रिणींना हे सांगितलं की रेवाला खूप महत्त्वाचं काम आलं होतं म्हणून ती अशी अचानक निघून गेली. तिच्या नवऱ्याने पण या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही आणि बायकोचं बोलणं मान्य केलं. रात्री 8 वाजता तिच्या बाकीच्या मैत्रिणी जेवण करून त्यांच्या घरी परत गेल्या आणि तिचा नवरा पण काहीतरी कामासाठी घरातून बाहेर गेला. तृप्ती तिच्या खोलीत बसून विचार करत होती की पुढे काय करायचं, कारण तिला आता तिच्या सासूला तिच्या घरात ठेवायचंच नव्हतं. तिला सासूचे असे प्रत्येक वेळेस बोलणे अजिबात आवडत नव्हते. त्यांचं वागणं दिवसेंदिवस वाढतच चाललं होतं. त्यामुळे तिने ठरवलं की तिच्या सासूला थोरल्या दिराच्या घरी नेऊन सोडेन. तिचा थोरला दीर त्यांच्यापासून खूप लांब वेगळा राहत होता. या घटनेनंतर 4-5 दिवसांनी तृप्ती तिच्या सासूशी खूप प्रेमाने वागायला लागली. तिचं वागणं बघून तिची सासू अगदी हैराणच झाली. त्यांना काही कळतच नव्हतं की सुनेमध्ये अचानक एवढं प्रेम कसं काय निर्माण झालं. त्यांना असं वाटलं की सुनेला तिच्या वागण्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून ती असं वागत असेल. पण तृप्तीच्या मनात तर सासूला घरातून बाहेर काढण्याचा प्लॅन चालू होता. मग तिने थोरल्या दिराच्या घरी जाण्याचा प्लॅन बनवला. ते बघून तिची सासू आनंदी झाली. आनंदाने थोरल्या मुलाच्या घरी जायला तयार झाली, कारण त्या खूप दिवसांपासून तिकडे गेल्याच नव्हत्या. थोड्या वेळानंतर दोघी तयार होऊन जायला निघाल्या. अर्ध्या तासातच रिक्षाने त्या दोघी त्यांच्या घरी पोचल्या. तिच्या थोरल्या जावेने त्यांचा खूप छान पाहुणचार केला, कारण तिची थोरली जाऊ मनाने खूप चांगली होती. तृप्तीचा स्वभाव पण मनमिळाऊ होता, पण सासूचे असे सारखे टोमणे तिला आवडत नव्हते. त्यामुळे ती सारखी चुकीची वागत असायची. तृप्तीची सासू त्यांच्या थोरल्या मुलासोबत हॉलमध्ये बसून गप्पा मारत होती आणि तृप्ती तिच्या जावेला किचनमध्ये मदत करत होती. खरं तर मदत करणे तर एक निमित्त होते. तिला तिच्या जावेला हे सांगायचं होतं की आता सासूला तिच्या घरी नाही ठेवू शकत. मग वेळ बघून ती तिच्या जावेला म्हणाली. आता ती बिचारी सगळं शांत ऐकून घेत होती. ती तिच्या सासूला त्यांच्या घरात राहायला नको तर बोलू शकत नव्हती. तृप्ती तिच्या जावेला पण म्हणाली की या सगळ्यात माझे नाव मध्ये कुठेही यायला नको. तुम्हीच भाऊजींना सांगा, तुम्हाला सासूबाईंना तुमच्या घरी राहायला ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही सासूला न सांगता त्यांच्या घरातून निघून स्वतःच्या घरी परत आली.
आणि तिची सासू मुलाशी गप्पा मारण्यात इतकी मग्न राहिली की तिला समजलेच नाही की त्यांची धाकटी सून त्यांना सोडून कधी निघून गेली. तृप्ती रिक्षात बसून तिच्या घरी आली. ती मनातून खूप आनंदी होती की आता तिच्या सासूपासून तिची सुटका झाली आहे. ती हा विचार करून खूप आनंदी झाली होती. आता तिच्या मैत्रिणींना तिच्या घरी कधीही बोलावू शकते किंवा त्यांच्या घरी ती पण स्वतःच्या मर्जीने जाऊ शकते. ती सरळ तिच्या घरी न जाता अगोदर बाजारात गेली. बाजारातून फिरून तिच्या आवडीच्या वस्तू घेतल्या. 2-3 तास खरेदी करून मन भरल्यानंतर ती घरी आली. घरी आल्यावर तिने बघितले की घराचे दार उघडे होते. हे बघून ती अगदी चकितच झाली. सासूसोबत जाताना ती घराचे दार व्यवस्थित बंद करून गेली होती आणि कुलूप पण लावले होते. कुलपाची दुसरी चावी तिच्या नवऱ्याजवळ होती. त्यामुळे तिला समजले की बहुतेक विजय घरी आला असावा. पण ही गोष्ट जरा तिला विचित्रच वाटली, कारण या अगोदर तिचा नवरा या वेळेला कधी घरी येत नव्हता. पण तृप्ती यावेळी खूप चकित झाली जेव्हा तिच्या खोलीचे दार आतून लॉक होते. हे खोलीचे दार ढकलून उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार उघडलेच नाही. तृप्तीला काही कळत नव्हते नक्की आत काय चालले आहे. तिने दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न पण केला, आत नक्की काय चालले आहे. आत असलेल्या लोकांचे बोलणे हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आतून काही बायकांचा आवाज येत होता, ज्या तिच्या नवऱ्यासोबत हसून हसून बोलत होत्या. तृप्तीने पायाने दारावर मारायला सुरुवात केली. त्यामुळे नाईलाजाने तिच्या नवऱ्याला दार उघडावे लागले. पण बायकोला असं समोर बघून तो शॉक झाला. तो खूप घाबरला, कारण त्याला असं वाटलं की त्याच्या बायकोची दुसरी मैत्रीण आली असेल. त्याने लाजेने मान खाली घातली आणि म्हणाला, तृप्ती, मी ते ते त्यांचं असं झालं. तुटक्या फुटक्या शब्दात तो बायकोला त्याची सफाई द्यायला लागला. पण हे सगळं बघून तृप्तीच्या डोळ्यातून पाणी आलं. ती त्याचवेळी तिच्या खोलीतून निघून तिच्या सासूच्या खोलीत आली, कारण तिला तिच्या नवऱ्याचा आणि तिच्या मैत्रिणीचे घाणेरडे तोंड बघायचे नव्हते. तिची मैत्रीण त्याचवेळी त्यांच्या घरातून निघून गेली. तृप्तीची सासू तोपर्यंत घरी परत आली होती, कारण त्यांना त्यांच्या थोरल्या मुलाच्या घरी राहायचं नव्हतं. त्यांचं त्यांच्या धाकट्या मुलावर जास्त प्रेम होतं. त्या सुरुवातीपासूनच त्यांच्या जवळ राहिल्या होत्या. जेव्हा त्या घरी आल्या तेव्हा त्यांना सगळा प्रकार समजला. तिची सासू सुनेला म्हणाली, तृप्ती, मी तुला बोलले होते ना की तुझ्या मैत्रिणींना घरी सारखं सारखं बोलवत जाऊ नकोस, पण तू माझं बोलणं कधी ऐकलंच नाही. आता स्वतःच्या डोळ्यांनी बघ. तिची सासू तिला टोमणे मारत होती, कारण त्यांचं बोलणं खरं झालं. त्यामुळे तर त्या सुनेला नेहमी सांगत होत्या की तुझ्या मैत्रिणींना घरी बोलवत जाऊ नको, कारण माणसांचे रूप कधी बदलेन हे सांगताच येत नाही. त्यावेळी तिचा नवरा विजय त्याच्या आईच्या खोलीत आला आणि बायकोच्या समोर हात जोडून माफी मागायला लागला.
कारण तो अजून जास्त वाहत गेला नव्हता आणि वेळ राहताच सगळे सत्य बायकोच्या समोर आले होते. तृप्तीने पण मन कठोर करून त्याला माफ केले, कारण तिच्याजवळ दुसरा मार्गच नव्हता. त्या दिवसानंतर तिने तिच्या मैत्रिणींना कधीच घरी परत बोलावले नाही, कारण सासू असं का बोलायची ते तिला आता समजलं होतं. तिला कळाले की स्वतः कितीही मूर्ख होती. तिच्या तरुण सुंदर मैत्रिणींची ओळख तिने तिच्या नवऱ्यासोबत करून दिली होती. मग तीच मैत्रीण तीच घर उजाडण्याच्या मागे लागली होती. ही तृप्तीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी शिकवण होती आणि ती तिने आयुष्यभर लक्षात ठेवली. तो दिवस तिच्या मैत्रिणींच्या तिच्या घरातला शेवटचा दिवस होता. त्या दिवसानंतर ना ती कुठली मैत्रीण तिच्या घरी आली नाही. तृप्ती कुठल्या मैत्रिणीच्या घरी गेली. आज तिला सासूने बोललेला प्रत्येक शब्द आठवत होता. वेळ राहताच तिचं घर संसार उद्ध्वस्त होण्यापासून थोडक्यातच वाचला होता. तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.